नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात सगळे? कोपरा आठवणींचा मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक छान गोष्ट बघणार आहोत. ही गोष्ट आहे एका कावळ्याची. तुम्हाला छान छान गोष्टी ऐकायला आवडतात ना? हो की नाही? हो ना? कारण गोष्टींमधून तुम्हाला काय चांगलं आणि काय वाईट यातील फरक समजतो. चला तर आपण आता गोष्टीला सुरुवात करूया. गोष्टीचं नाव आहे हुशार कावळा. एक होता कावळा. त्याला लागली तहान. तो इकडे तिकडे फिरला, पण त्याला पाणी कुठे मिळेना. कावळा उडत उडत निघाला. त्याला दूरवर एक रांजण दिसले. कावळा मनात म्हणाला, चला त्यात पाणी आहे का पाहू. कावळा रांजणाच्या काठावर बसला. त्याने आत वाकून पाहिले. रांजणाच्या तळाशी त्याला पाणी दिसले. आता हे कसे प्यावे बरे? कावळा विचार करू लागला. त्याला एक युक्ती सुचली. रांजणाच्या आजूबाजूला बरेच बारीक बारीक खडे पडलेले होते. कावळ्याने एक खडा चोचीत उचलला व तो रांजणात टाकला. दुसरा उचलला व रांजणात टाकला. असे एकामागून एक अनेक खडे त्याने रांजणात टाकले. हळूहळू पाणी वर आले. पाणी काठाशी येताच कावळा पोटभर पाणी प्यायला आणि आनंदाने उडून गेला. मेहनतीने व हुशारीने कावळ्याने आपल्याला हवी ती गोष्ट मिळवली. तर पाहिलं बालमित्रांनो, कावळ्याने कशा पद्धतीने प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा शांत डोकं ठेवून युक्तीने काम केलं. त्यामुळे शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ हे आपल्याला या गोष्टीतून समजतं. त्यामुळे आपण सुद्धा परिस्थिती विपरीत असताना त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारणं न सांगत बसता शांत डोक्याने विचार करून मेहनतीने आणि युक्तीने काम केलं असता आपल्याला हवं ते आपण मिळवू शकतो. चला तर आपण या गोष्टीतील काही चित्र बघूया. हे पहा, पहिल्या चित्रामध्ये कावळा रांजणावर बसलेला आहे आणि बघतोय की आतमध्ये तळाशी अगदी थोडंसंच पाणी आहे. तर तो विचार करत आहे की काय बरं करता येईल की ज्याने आपल्याला पाणी पिता येईल. तर त्याला एक युक्ती सुचत आहे असं दाखवलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता रांजणाच्या बाजूला बारीक बारीक खडे पडलेले आहेत. आता दुसऱ्या चित्रामध्ये हे पहा, आजूबाजूचे खडे तुम्हाला दिसत आहेत, ते कमी झालेले आहेत तिथे आणि तेच खडे त्यांनी उचलून रांजणामध्ये टाकलेले आहेत. एक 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 करून खडा त्याने रांजणामध्ये टाकलेला आहे आणि थोडं थोडं असं करून पाणी रांजणापर्यंत अगदी वर आलेलं आहे आणि तो आपल्या चोचीने पाणी पित आहे. आता आपण या गोष्टीतील काही प्रश्नोत्तरे बघूया. पहिलं, तोंडी उत्तरे द्या. कावळा का हिंडत होता? कावळा का हिंडत होता? कारण त्याला तहान लागली होती, बरोबर. दुसरा प्रश्न आहे, कावळ्याला पाणी कशात सापडले?
तर उत्तर आहे कावळ्याला पाणी रांजणाच्या तळाशी सापडले. प्रश्न तिसरा आहे, कावळ्याने रांजणात खडे का टाकले? कावळ्याने रांजणात एकामागून एक खडे टाकले कारण त्यामुळे पाणी वर येणार होतं आणि ते त्याला प्यायला मिळणार होतं. ही युक्ती त्याने केली होती, बरोबर. आणि त्यासाठी पाणी मिळावं म्हणून कावळ्याने रांजणात खडे टाकले. चौथा प्रश्न आहे, या गोष्टीतून कोणता बोध मिळतो? तर या गोष्टीतून बोध काय मिळतो की मेहनतीने व हुशारीने कावळ्याने आपल्याला हवी ती गोष्ट मिळवली. म्हणजे शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ ठरते. विपरीत परिस्थिती असताना सुद्धा आपण शांत डोक्याने काम केलं असता आपल्याला हवी ती गोष्ट मिळवता येते. हा बोध आपल्याला या गोष्टीतून मिळतो. चला तर आता दुसरा प्रश्न आहे, ठळक अक्षरांतील नको त्या शब्दावर फुली मारा. पहिला आहे, कावळा मूर्ख होता की हुशार होता? कावळा हुशार होता. मूर्खवर आपल्याला फुली मारायची आहे. ठीक आहे. दुसरं आहे, रांजणात पाणी होते की खडे होते? रांजणामध्ये पाणी होतं, बरोबर. मग खडे आपल्याला फुली मारायचं आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, कावळ्याला तहान लागली होती की कावळ्याला भूक लागली होती? कावळ्याला तहान लागली होती, मग भूकवरती आपल्याला फुली मारायची आहे. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, खडे टाकल्यामुळे रांजणातील पाणी खाली राहिले की वर आले? खडे टाकल्यामुळे रांजणातील पाणी वर आले, बरोबर ना. त्यामुळे खाली आल्यावर आपल्याला फुली मारायची आहे. तर अशा पद्धतीने आज आपण हुशार कावळा ही छान अशी एक सुंदर गोष्ट पाहिलेली आहे. तर बालमित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट आवडल्यास आपल्या कोपरा आठवणींच्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लिंक शेअर करा. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, एका नवीन गोष्टीसह.